पाथर्डी फाटा प्रभाग क्रमांक एकतीस, शरयनगरी, समर्थनगर आणि मुरलीधर नगर परिसरातील नागरिकांसाठी आजचा दिवस विशेष ठरला. आमदार सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून उभारण्यात आलेल्या मंदिर सभामंडपाचे लोकार्पण भक्तिभाव आणि उत्साहात पार पडले. साईबाबा मंदिरात हरिनाम संकीर्तनाच्या हरिभक्त परायण गजानन महाराज वरसाडेकर गजरात कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला.
ग्रंथ लिहून दिला. या ज्ञानेश्वरीमध्ये काय काय नाही असं विचारा. चाणक्याची नीती चाणक्य शिकवते, पण मला असं वाटतं प्रगल्भ बुद्धिमत्ता प्राप्त करून घ्यायची असेल, राजकारणामध्ये जर उंच शिखर गाठायचं असेल तर ज्ञानोबारायांना शरण जा आणि भावार्थ दीपिका अंगीकारा. तुमच्यासारखा मुरब्बी राजकारणी दुसरा तिसरा कोणीच नसेल. माईबाप, ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सारं काही दिलं. असा आजचा अभंग मी सेवेकरता निवडलाय. आणि एक चरणावर आपण बोललो ज्यांचे सर्वजण वाट बघत होतात. तुमच्यात ऐंशी टक्के लोक कीर्तन ऐकायला आलाच नाही, ताईंची वाट बघत होतात. <laughs> बरं का, <laughs> इतकं सुंदर काम बरं का. बघा, बऱ्याच ठिकाणी मंदिरांना मठांना कामं दिले जातात, पण ते फार वेगळ्या पद्धतीनं, ते मंदिरांना मॅच होत नाही. पण साईबाबा मंदिर आणि सभा मंडप इतका सुंदर मॅच केला आहे ना, हे संपूर्ण श्रेय इथल्या मॅनेजमेंटला आणि आदरणीय ताईंना जातं. ताईंचा आणि माझा खूप चांगला परिचय आमच्या बाळाभाऊंमध्ये आहे. ज्या ज्या वेळेला बाळाभाऊंनी कथा ठेवल्या असतील त्या त्या वेळेला ताई जेव्हा जेव्हा कथेकरता आल्या त्यावेळेला ताईंशी माझं बोलणं झालंय. पुन्हा मागे तिकडं कांचन ताईंच्या तिकडं पण एकदा कीर्तन होतं, तेव्हा पण ताई आल्या होत्या. खूप चांगल्या तुमच्याकडे विकासाचे कामं ताईंच्या माध्यमातून होतात. आणि मागे ज्या वेळेला कथा झाली त्यावेळेला ताई कथे करता आल्या, तेव्हा बाळाभाऊ बीजेपीत नव्हते, बाळाभाऊ दुसऱ्या पक्षात होते. पण महाराज आपल्या कार्यकर्त्यावर तर प्रेम ताई करतातच, पण जो दुसऱ्या पक्षात काम करतो माणूस म्हणून त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे. असे आमदार मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पाहिले. संकुचित पक्षापुरतं मर्यादित राहायचं नाही, सर्वत्र सर्वांकडे पाहून या जनतेचे आपण प्रतिनिधी आहोत म्हणून सर्वांवर सारखं प्रेम केलं पाहिजे. ताईंकडून हा गुण शिकण्यासारखा आहे. आणि त्याच वेळेला मी बाळाभाऊंच्या कानात कथेमध्ये सांगितलं होतं, म्हटलं बाळाभाऊ सध्या बहिणींच्या हातात खूप काही आहे, बहिणी काही करू शकतात. या महाराष्ट्राची सत्ता जर कोणी बदलवली असेल तर ती बहिणींनी बदलवली. मी अशा बहिणी कधीच पाहिल्या नाही ज्यांनी नवऱ्याचं सुद्धा ऐकलं नाही. पखवाजी महाराज.
नव्यानं उभारलेल्या या सभामंडपामुळे धार्मिक, सांस्कृतिक तसेच सामाजिक उपक्रमांसाठी एक प्रशस्त, सुसज्ज आणि आधुनिक व्यासपीठ उपलब्ध झालेले आहे. विविध सण उत्सव, कीर्तन, भजन, बैठक आणि समाजोपयोगी कार्यक्रमांसाठी या सभामंडपाचा मोठ्या प्रमाणात उपयोग होणार असून हा उपक्रम स्थानिक नागरिकांसाठी वरदान ठरणार आहे. तसेच समर्थनगर येथील या सभामंडपाला खानदेशी कन्या बहिणाबाई चौधरी यांचे नाव देण्यात आलेले आहे.
लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने परिसरातील नागरिक, महिला मंडळी, युवा कार्यकर्ते आणि भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. आमदार सीमाताई हिरे यांचा स्थानिक नागरिकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला आणि विकास कामांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी आमदार सीमाताई हिरे यांनी या कामाची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा दौरा नाशिकमध्ये होता. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे सुद्धा नाशिकमध्ये आलेले होते आणि येत्या दोन वर्षात सिंहस्थ कुंभमेळा नाशिकमध्ये होणार आहे. त्यामुळे आपली नगरी ही अतिशय पवित्र भूमी आहे, जिथे प्रभू रामचंद्रांचा चरणस्पर्श झालेला आहे आणि त्यामुळे सिंहस्थामुळे खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं आपल्या नाशिक नगरीमध्ये होणार आहे. आपण बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेत होतो की आमच्या रस्त्यांना खड्डे आहेत किंवा ज्या काय समस्या होत्या, निश्चितच प्रत्येक समस्येवर इथे आज मार्ग मिळालेला आहे. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी पंचवीस हजार कोटीच्या कामांची घोषणा आणि भूमिपूजन आज केलेलं आहे आणि त्यामुळे नाशिकमधले रिंग रोड असतील, रस्ते असतील, पूल असेल, सुशोभीकरण असेल, घाट बांधणं असेल, या सगळ्या सोयी सुविधा या पुढील काळात आता या कामांची सुरुवात झालेली आहे. आणि दोन वर्षात मी आपल्याला अगदी खात्रीशीर सांगते की पूर्ण नाशिकचं स्वरूप हे पालटलेलं असणार आहे. त्यामुळे या पुढील काळात ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत, मी आपल्या सगळ्यांना सांगेल की आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे सगळेजण उभे राहा. अजूनही आपल्या पाथर्डी फाट्यावर बरेच विकास कामं हे आपल्याला करायचे आहेत पुढील काळात. आमचे जवळपास आज चार लोकार्पण आहेत. आत्ताच अश्विन नगर सिडको येथे हॅपी थॉट या ध्यान केंद्राचं आता उद्घाटन करून आम्ही इथे आलेलो आहोत. अजूनही पुढे दोन लोकार्पण आणि भूमिपूजन आहे. त्यामुळे निश्चितच पाथर्डी फाट्यावरचे जे काय विकास कामं आमच्या सगळ्यांपर्यंत आले ते आम्ही करण्याचा सतत प्रयत्न केलेला आहे. सभा मंडप, सभागृह, जॉगिंग ट्रॅक, आपल्यालाही या भागात जे काय आपल्याला पुढे करायचं आहे, पूर्ण ही ओपन स्पेस चांगली डेव्हलप करायची आहे, ती सगळे आपण पुढील काळात टप्प्याटप्प्याने निश्चितच पूर्ण होईल याची सुद्धा मी आपल्याला ग्वाही देते. तुम्ही सगळेजण महाराष्ट्राच्या विकासाच्या सगळेजण साक्षीदार आहात. लाडकी बहीण योजना किंवा विविध योजना आपल्याला आपल्या राज्य सरकारने दिलेल्या आहे.
माजी नगरसेवक भगवान दोंदे यांनी आमदार सीमाताई हिरे यांचे आभार मानत उपक्रमाची माहिती दिली.
या प्रभाग एकतीस मध्ये काम करत असताना खरोखर सांगायचं म्हटलं, मला हा आमचा आता चौथा कार्यक्रम आहे.
म्हणजे अशोकनगरला ताईने उद्घाटन केलं, शिवनगरीला केलं, इथंच आपलं स्वामी विवेकानंद नगरला केलं, नाही चौथा इथला आहे. आणि सकाळीच आज महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा दौरा असल्याने आम्ही सकाळपासून सर्व त्या कामामध्ये व्यस्त होतो. पण इथे सांगावं लागेल की प्रभाग एकवीसमध्ये पाणी असेल, लाईट असेल, रस्ते असेल, बऱ्याचशा काही समस्या होत्या. ती मावशी आता मला इथं ज्येष्ठ मावशी एक दिवस काही ताई इथं या मंदिराचा वाद होत असताना आम्ही नेमकं तिथं रस्त्याचं उद्घाटन करण्याकरता आलो आणि त्यावेळेस सर्व मावशीनं ताई बरेचसे लोक इथं उभे केले, महिला उभ्या केल्या आणि असा आमच्या संगती काही वाद घातला ताई.
भाजप पदाधिकारी सुदाम कोंबडे यांनी आमदार सीमा हिरे यांचे आभार मानले.
एकतीस प्रभागामध्ये सर्वात जास्त उद्घाटन केले आणि सर्वात जास्त सभामंडप असो किंवा रस्त्याचे कामं असो, अतिशय सुंदर असे कामं, तुमचं नियोजन, काम करण्याची पद्धत पूर्ण महाराष्ट्रामध्ये ताई तुम्ही काम करण्याची या पश्चिम प्रभागात अतिशय उद्घाटनाचा धडाका उठवला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्व आलेल्या भाविकांच्या वतीने ताईंचे आभार मानतो, महाराजांचे आभार मानतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्थानिक महिलांनी आमदार सीमा हिरे यांनी केलेल्या कार्याचे कौतुक करत आभार मानले.
खूप आभारी आहे. आम्ही महिला संध्याकाळी अशा गप्पा मारत बसायचो कुठेतरी अशा कट्ट्यावर, याचे घराणे त्याचे घराणे. तर मला असं सुचलं बुवा आपण काहीतरी भाऊंकडे मागणी करावी, त्या म्हणजे वेळेचा आम्ही सदुपयोग करू बुवा असं. तर भाऊंनी आमची मागणी मान्य केली. तर सभामंडपाचा उपयोग आम्ही अतिशय उत्कृष्ट रीतीने करतोय. संध्याकाळी ठीक पाच वाजता आम्ही सगळं आमच्या एरियातले जेवढे बायका असतील दहा ते बारा जण वयस्कर आजी लोक पण आहे, काही तरुण मंडळी पण आहे. तरुण मंडळी थोडीशी म्हणजे स-, परमार्थाच्या कार्यालयाला यायला थोडंसं घाबरता, येऊ का नाही, जाऊ का नाही, आमचे काम आहे, काय करायचं, असं जर का वेळ का गप्पा मारायला सांगितलं तर लगेच येतील ते, भांडण वगैरे असेल तर. ही सत्य परिस्थिती सांगते. पण हरिपाठाला कोणी हजेरी लावत नाही, पण तरी पण आमचं बऱ्यापैकी चालू आहे हरिपाठ. आता जवळजवळ आम्ही आषाढी एकादशीपासून हरिपाठ चालू केलेला आहे, जवळजवळ बारा तेरा बायका आहे. तर मी आता आमच्या हरिपाठ ग्रुपकडून तुमचं म्हणजे खूप खूप आभारी आहे. तर आम्हाला हे जे व्यासपीठ तुम्ही दिलेलं आहे ते खूप आता ज्या म्हणजे ज्या माध्यमातून आता या काळात अशी गरज आहे, परमार्थाला जोडले गेले पाहिजे सगळेजण, त्यासाठी आम्ही म्हणजे आता फायदा करून घेतोय. आता पुढची मागणी आम्ही आता बघू आता पुढच्या पंचवार्षिकला.
या कार्यक्रमाच्या शेवटी आमदार हिरे यांच्या पुढाकाराने नुकत्याच आयोजित रेशन कार्ड शिबिरातून प्राप्त झालेली नवीन रेशन कार्डे नागरिकांना वाटप करण्यात आली. या उपक्रमामुळे अनेक गरजू कुटुंबियांना दिलासा मिळाला. या कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक मंडळाचे पदाधिकारी, समाजसेवक आणि कार्यकर्त्यांनी शिस्तबद्ध रीतीने केले आहे.
या जयघोषात लोकार्पण सोहळा यशस्वीरित्या संपन्न झाला आणि यावेळी नाशिक मंडल अध्यक्ष जितेंद्र चोरडिया, माननीय नगरसेवक भगवान दोंदे, पुष्पा आव्हाड, संजय नवले, डॉक्टर पुष्पा पाटील, सौ सोनाली नवले, त्र्यंबक कोंबडे, बाळकृष्ण शिरसाट, संजय गायकवाड, गणेश ठाकूर, नितीन कुलकर्णी, एकनाथ नवले, राम बडगुजर, उत्तम उघाडे, विकास एखंडे, संदीप दोंदे, राम बडोदे, शरद निकम आदी मान्यवर उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.